रिटायर झाल्यानंतर मनोहररावांकडून त्यांच्या मुलांनी त्यांचे सगळे पैसे हिसकावून घेतले. त्यामुळे मनोहररावांनी त्यांच्या बायकोचे कानातले विकून एक छोटंसं दुकान सुरू केलं, जेणेकरून दोघे नवरा बायको त्यांचं म्हातारपण अगदी व्यवस्थित घालवू शकतील. परंतु जेव्हा हे मुलांना माहीत झालं तेव्हा ते या दुकानातूनही सामान घेऊन निघून जायचे आणि त्या दुकानात जी काही थोडीफार रक्कम शिल्लक असायची ती देखील सोबत घेऊन जायचे आणि यामुळे संपूर्ण दुकान खाली झालं. आणि मग त्यानंतर मनोहर आणि त्यांची बायको कुठे गेले याबद्दल कुणाला काहीच ठाऊक नव्हतं. त्यानंतर दुकान विकण्यासाठी ती मुलं एका ग्राहकाला घेऊन आले आणि दुकान दाखवण्यासाठी त्यांनी दुकानाचं शटर उघडलं व त्यानंतर त्यांना समोर जे दृश्य दिसलं त्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीन सरकून गेली, कारण की मनोहरराव अगदी आनंदाने घरामध्ये आले होते. लगेचच त्यांनी त्यांच्या बल्ल्यात ठेवलेली बॅग हातात घेतली आणि वेगाने पावलं उचलत त्यांच्या खोलीच्या दिशेने जाऊ लागले. त्यांच्या चेहऱ्यावरून आनंद अगदी ओसंडून वाहत होता. जर कोणीही त्यांना त्या वेळेला पाहिलं असतं तेव्हा ते देखील विचारातच पडले असते की नेहमीच काळजीत विचारात टेन्शनमध्ये असलेले मनोहरराव आज एवढे आनंदी का बरं? नक्की नेमकं असं काय झालंय की ज्यामुळे मनोहर आज इतके आनंदी दिसत आहे होते? मनोहररावांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद त्यांच्या दोन्ही मुलांपासून देखील लपू शकला नाही. ते तर याच तयारीत बसले होते की कधी एकदा त्यांचे वडील घरी येतात आणि ते कधी एकदा त्यांचे हात साफ करून घेतात. परंतु मनोहररावांना याबद्दल काहीच माहीत नव्हतं की त्यांच्या मुलांच्या मनात नक्की काय चालू आहे, त्यांनी नक्की काय प्लॅन शिजवला आहे. ते आपल्या घरामध्ये आले आणि मग त्यांच्या हातातली पिशवी घेऊन त्यांच्या खोलीत गेले आणि त्यानंतर त्यांच्या बायकोला माधवीला आवाज देऊ लागले. माधवी, अगं ये माधवी, कुठे गेली आहेस? लवकर ये, मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. परंतु माधवीने काहीच आवाज दिला नाही. त्यांच्या हिस्स्यामध्ये दोन खोल्या आल्या होत्या, बाकीचं तर घराचा भाग वाटण्यांमध्ये इतरांना गेला होता. मनोहररावांना दोन मुलं होती आणि त्या दोन मुलांनीच घराच्या वाटण्या करण्यास मनोहररावांना भाग पाडलं होतं. इतक्या मोठ्या वाड्यामध्ये एक भिंत पडली होती. दोन्ही मुलांनी आपापल्या हिस्स्यामध्ये नवीन घर बनवलं आणि मग एकमेकांमध्ये भिंती बनवल्या. आईवडिलांसाठी दोन खोल्या सोडल्या होत्या. खरं तर त्यांचा वाडा खूपच मोठा होता, परंतु तरी देखील त्यांनी आईवडिलांसाठी अगदी छोट्या छोट्या दोन खोल्या सोडल्या होत्या, ज्यामध्ये मनोहरराव आणि माधवीचा श्वास अगदी गुदमरून जायचा.
तर दुसरीकडे मुलांनी त्यांच्या हिस्स्यामध्ये आलेल्या भागांमध्ये स्वतःसाठी मोठमोठाले घर बांधले होते आणि सोबतच स्वतःच्या घराभोवती मोठमोठ्या भिंती बांधल्या आणि मग त्यामुळेच ताजी हवा, स्वच्छ सूर्यप्रकाश असं काहीसं मनोहरराव आणि माधवीच्या त्या खोलीपर्यंत पोहोचायचं देखील नाही. परंतु हळूहळू त्यांना त्या वातावरणाची सवय झाली. मनोहररावांनी जेव्हा पाहिलं की माधवी त्या खोलीत नाही, तेव्हा मनोहररावांनी ती पिशवी त्याच खोलीत ठेवली आणि दुसऱ्या खोलीत माधवीला शोधण्यासाठी गेले. दुसऱ्या खोलीत गेल्यावर त्यांनी पाहिलं तर त्यांची बायको माधवी देवपूजा करत होती. माधवीला देवपूजा करताना पाहून ते तिथेच उभे राहिले. बोलू लागले, तुझी देवपूजा करून झाली की लगेच त्या खोलीत ये, तुला काहीतरी सांगायचं आहे जे की खूप महत्त्वाचं आहे. आता संध्याकाळची वेळ झाली आहे, त्यामुळे मी आपल्या शेजारच्या मंदिरातून लगेच जाऊन येतो, पण तू कुठेही जाऊ नकोस, मी लगेच जाऊन येतो, नाहीतर मी येणार आणि तू कुठेतरी निघून जाशील. अगं अगदी आनंदाने बोलून त्याची ती पिशवी कपाटात ठेवून बाहेर निघून गेले आणि जाताना त्या खोलीला कडी लावून गेले. मंदिरात जाऊन देवपूजा करून ते घरी परतत होते तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांची मुलं त्यांच्या घरातून कुठेतरी बाहेर जात आहेत. मुलांना घराच्या बाहेर जाताना पाहून त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा आनंद उमटला आणि मग वेगाने पावलं उचलत मुलांजवळ गेले आणि बोलू लागले, अरे तुम्ही कुठे चालला आहात? या माझ्याजवळ येऊन बसा, गप्पा गोष्टी करा. त्यावर मुलं बोलू लागली की तुम्ही यायला उशीर केलात, आम्ही तर कधीपासून आईजवळ बसून गप्पा मारत होतो, आता आम्हाला काहीतरी काम आहे त्यामुळे आम्ही चाललो आहोत. मनोहररावांनी देखील मुलांना काही अडवलं नाही. जर मुलं खरंच चांगली असती तर आईवडिलांना एका साईडला ठेवून घरामध्ये मोठाल्या भिंती उभारल्या नसत्या. मनोहररावांनी फक्त होकारार्थी मान हलवली आणि ते घरात आले. त्यांना जाणवलं होतं की त्यांची मुलं थोडी घाबरली होती. असं वाटत होतं की मनोहररावांना पाहिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडून गेला होता. परंतु त्यावेळी मनोहररावांनी मुलांकडे इतकं काही लक्ष दिलं नाही. मनोहरराव घरात आले तेव्हा त्यांच्या बायकोची देवपूजा झाली होती. बायको बोलू लागली, काय झालं, तुम्ही मला का आवाज देत होतात? मनोहररावांनी आजूबाजूला बघितलं आणि मग बायकोला आपल्या जवळ बसून बोलू लागले, मला आज रिटायरमेंटचे सगळे पैसे मिळाले आहेत, मी तेच घेऊन आलो होतो. मी आता याचाच विचार करून खूप खुश आहे की आपल्याला आता आपल्या मुलांची तोंड बघावी लागणार नाही. आपल्या दोघांचा खर्च यातून आरामात होईल.
आता आपलं आयुष्य तरी किती राहिलंय, त्या पैशांमध्ये आपण आपलं उरलेलं आयुष्य आरामात घालू शकतो. माधवीने जेव्हा ऐकलं तेव्हा ती लगेच देवाचे आभार मानू लागली, कारण की त्या रिटायरमेंटच्या पैशांसाठी त्यांनी खूप धावपळ केली होती आणि आत्ता कुठे जाऊन त्यांना ते पैसे मिळाले होते. माधवी बोलू लागली की ठीक आहे, या पैशातून आपण एक छोटासा व्यवसाय सुरू करूया. मुलांकडून तर आपल्याला आता काहीच अपेक्षा राहिली नाही की ते आपला काही सांभाळ करतील किंवा आपला काही खर्च करतील. सर्व माधवीने एक दीर्घ श्वास घेऊन मनोहररावांना सांगितलं होतं, परंतु मनोहर आणि माधवी दोघांनाही याची बिलकुल जाणीव नव्हती की त्यांची स्वप्न स्वप्नच राहणार आहेत. जेव्हा मनोहरराव कपाट उघडून पिशवी काढत होते तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसला, कारण की कपाटामध्ये ती पिशवीच नव्हती. मनोहररावांनी कपाटातील सर्व कपडे बाहेर फेकले, कपाटातील सर्व वस्तू इकडे तिकडे केल्या, परंतु त्यांना त्या कपाटात त्यांची ती पैशांची पिशवी सापडलीच नाही. मनोहरराव बोलू लागले, माधवी, याच कपाटात तर मी पैशांची पिशवी ठेवली होती, कुठे गेली? माधवी देखील काळजीत पडली आणि मग लगेचच दोघं नवरा बायको पैसे शोधू लागले. माधवी बोलू लागली, कदाचित तुम्ही ती पिशवी दुसरीकडे ठेवली असेल आणि तुम्हाला कदाचित ते आठवत नसेल. परंतु मनोहर बोलू लागले की मला अगदी व्यवस्थित आठवतंय, मी ती पिशवी इथेच कपाटात ठेवली होती आणि मग मंदिरात नमस्कार करण्यासाठी गेलो, परंतु आता इथे येऊन पाहतोय तर काही एकही रुपया दिसत नाही. बुद्धीवर खूप जास्त जोर दिल्यानंतर अचानकच मनोहररावांना काहीतरी जाणवलं. ते लगेचच माधवीला बोलू लागले, आत्ता काही वेळापूर्वी महेश आणि रमेश आले होते, त्यांनी तर ते पैसे घेतले नाहीत ना? माधवीने जेव्हा हे बोलणं ऐकलं तेव्हा तिने लगेच ते बोलणं झिडकारलं आणि बोलू लागली, तुम्ही हे काय बोलताय, ते असं कसं करू शकतात? मनोहर बोलू लागले, जेव्हा ते दोघेजण घरात आले होते तेव्हा तू या खोलीत होतीस का? तेव्हा माधवी बोलू लागली की नाही, मी तर देवपूजा करत होते. तुम्ही येण्याच्या 1-2 मिनटं आधीच मी देवपूजा करून बाहेर आले आणि जेव्हा मी या खोलीत आले तेव्हा ती दोघं खोलीत बसले होते आणि मला बघितल्यानंतर ते दोघे प्रचंड घाबरले आणि मग बोलू लागले की आम्ही असंच तुला भेटायला आलो होतो आणि मग उभ्या उभ्याच माझ्यासोबत 1-2 मिनटं बोलले आणि लगेचच निघून गेले. मनोहररावांचं डोकं तर सुन्न झालं होतं. ते डोक्याला हात लावून खालीच बसले.
हो ना हो, हे सर्व त्यांच्या मुलांनीच केलं होतं. मनोहरराव लगेचच उठले आणि त्यांच्या मुलांच्या घरी गेले. नशिबाने मुलांच्या घराचा दरवाजा उघडाच होता. मनोहरराव जेव्हा घराचा दरवाजा उघडून आतमध्ये गेले तेव्हा आत दृश्य पाहून त्यांना आश्चर्याचा खूप मोठा धक्का बसला. त्यांची मुलं त्यांच्या खोलीत बसून मनोहररावांच्या त्याच बॅगमध्ये पैसे काढून पैसे मोजत होते आणि हसत होते. मोठा मुलगा महेश बोलत होता, हे बघ, मी मोठा आहे, त्यामुळे हे 1 लाख रुपये मी स्वतः ठेवणार. तर लहान मुलगा रमेश बोलत होता, वडिलांसाठी दोन्ही मुलं सारखीच आहेत, त्यामुळे या 1 लाख रुपये देखील आपण 50-50 हजार रुपयांमध्ये वाटून घेऊ. मनोहररावांनी जेव्हा हे दृश्य पाहिलं तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसला होता. मुलांनी जेव्हा वडिलांना समोर पाहिलं तेव्हा त्यांची अगदी घाबरगुंडीच उडाली. मनोहरराव रागानेच पुढे गेले आणि त्यांना बोलू लागले, शेवटी कोणाच्या परवानगीने तुम्ही हे पैसे इथे घेऊन आला आहात? पैसे इथे आणण्याची तुम्हाला परवानगी दिलीच कोणी? दोन्ही मुलं पाहिले तर खूपच घाबरले आणि मग बोलू लागले, हे आमचे पैसे आहेत, त्यामुळे आम्ही घेतले, यामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का? हे ऐकताच मनोहरराव रागाने पुढे गेले आणि स्वतःचे पैसे घेऊ लागले. बोलू लागले, ही माझ्या मेहनतीची कमाई आहे. माझ्याकडे जे काही शिल्लक होतं ते सर्व काही मी तुमच्यावर उडवलं आहे, परंतु आता हे पैसे मी अजिबात देणार नाही. यावर फक्त माझा आणि माझ्या बायकोचा अधिकार आहे. परंतु दोन्ही मुलांनी लगेचच वडिलांना धक्का दिला आणि बोलू लागले, खबरदार, जर तुम्ही या पैशाला हात जरी लावलात तर हे पैसे आमचे आहेत आणि आम्हाला याची गरज आहे. हे पैसे आम्ही तुम्हाला देणार नाही. आम्ही तुमचा खर्च तर करतोय ना. असं बोलून मुलांनी धक्के मारून त्यांच्या वडिलांना घराच्या बाहेर काढलं. मनोहरराव मात्र आश्चर्याने त्यांच्या मुलांचा चेहरा बघत होते. बोलू लागले, तुमच्यासारख्या मुलांवर थू आहे. तुम्हाला आम्ही काय नाही दिलं? तुमच्यासाठी पूर्ण आयुष्य मेहनत केली, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण केली, पण तुम्ही माझ्या या अशा वयात माझ्यासोबत अशी वागणूक करत आहात. अरे, तुम्हाला लाज नाही वाटत का? त्यावर लगेचच मोठा मुलगा महेश बोलू लागला, अहो जा बाबा जा शांतपणे. सगळं जग स्वतःच्या मुलांसाठी खर्च करतोच, त्यांचं पालन करतोच, त्यांचा सांभाळ करतो. मग असं असताना तुम्ही काही वेगळं नाही. उलट तुम्ही तर खुश असायला पाहिजे की तुमची मुलं या पैशातून काहीतरी व्यवसाय करतील. परंतु असं असताना देखील तुम्ही हे पैसे घ्यायला आलात. मुलांचा तो उद्धटपणा पाहून मनोहररावांच्या डोळ्यात अश्रू आले. ते विचार करू लागले, माहीत नाही आमच्या संस्कारात कुठे कमी पडली, आम्ही संस्कार देण्यात कुठे कमी पडलो की ज्यामुळे यांच्यासारखी मुलं आमच्या पोटी जन्माला आली.
मनोहरराव रिकाम्या हाताने त्यांच्या घरी परत आले. बायकोने त्यांची अवस्था पाहिली तेव्हा तिला समजलं की पुन्हा एकदा मुलांनी वडिलांना अपमानित करून घरातून बाहेर काढलं आहे. माधवीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले आणि मग एक दीर्घ श्वास घेऊन तिने त्या मुलांच्या घराकडे पाहिलं, जिथे ते त्यांच्या बायका मुलांसहित अगदी आरामात आनंदात त्यांचं जीवन व्यतीत करत होते. दोन्ही मुलांचं असं म्हणणं होतं की ते या पैशातून नवीन व्यवसाय सुरू करतील, परंतु त्या दोघांनी इतरांकडून इतके पैसे उधार घेतले होते की त्यातले अर्ध्याहून जास्त पैसे लोकांच्या उधारी फेडण्यातच जाणार होते. मनोहरराव तर मुलांचे ते वागणं ते बोलणं आठवून बेडवर उदास होऊन बसले होते. तर माधवी बोलत होती, तुम्ही जर मुलांचं वागणं मनाला इतकं लावून घेतलं तर तुम्ही आजारी पडाल, तुम्हाला त्रास होईल. तुम्ही माझा देखील विचार करा. शेवटी तुमच्याशिवाय या जगात माझं कोण आहे? दोन मुलांना जन्माला घातलं, कठीण प्रसंगात देखील त्यांना कधीही गरम हवेची झुळूक देखील लावू दिली नाही. प्रत्येक सुख सोयी दिल्या. स्वतः उपाशी राहिलो, परंतु मुलांना कधीही उपाशी झोपवलं नाही. हाच विचार केला होता की मुलांना मोठं करून चांगलं शिक्षण देऊन त्यांना मोठे अधिकारी बनवू, जेणेकरून आपल्या सर्व अडचणी दूर होतील. परंतु बघा आज काय झालं आहे. आपल्याला दोघं मुलं असताना देखील आपण एकटे पडलो आहोत. परक्या घरातून आलेल्या मुलींनी तर आपल्या मुलांना आपल्यापासून लांबच केलं. रिटायरमेंटचं फंड मिळण्याच्या अगोदर मुलं आईवडिलांना थोडाफार पैसा देत होते, ते पैसे देखील देण्याचे आता बंद केलं. जेव्हा घरातील सर्व वाण सामान संपलं तेव्हा माधवी एके दिवशी आपल्या मोठ्या मुलाच्या घरी गेली. तेव्हा माधवीने पाहिलं की तिच्या मोठ्या सुनेने खूप सारी वेगवेगळ्या प्रकारची फळं कापून एका बाजूला ठेवली होती, जिथे ती स्वतःही खात होती आणि स्वतःच्या मुलांना देखील खाऊ घालत होती आणि उरलेली फळं तिच्या कामवाल्या बाईला देऊन बोलत होती, ही घे फळं, घरी जाऊन तुझ्या मुलांना खाऊ घाल. जेव्हा माधवीने हे दृश्य पाहिलं तेव्हा तिने एक दीर्घ श्वास घेतला. ती तिथेच उभी होती, परंतु तरी देखील एकही फळाची फोड तिच्या तोंडात गेली नव्हती. ती सुनेजवळ गेली तेव्हा तिथे मुलगा देखील तिथे आला. माधवी बोलू लागली की आमच्या घरातलं वाण सामान संपलं आहे. या महिन्यात तुम्ही आम्हाला काही पैसे देखील दिले नाहीत. जर सामान भरून द्यायचं नसेल तर पैसे तरी द्या, जेणेकरून त्या पैशातून कमीत कमी वाण सामान तरी आणेन. त्यावर मोठा मुलगा लगेचच म्हणू लागला, या महिन्यामध्ये आमची काही इतकी कमाई झाली नाही. बाबांजवळ काही पैसे शिल्लक असतील ना, मग त्या पैशातूनच तुम्ही तुमचा खर्च भागवा. परंतु माधवी बोलू लागली, त्यांची पेन्शन यायला अजून खूप वेळ लागणार आहे. तुम्ही लोक तर एवढे कमावताय, त्यातून तुम्ही आम्हाला वाण सामान देखील आणून देऊ शकत नाही.
का? त्यावर मोठा मुलगा रागानेच बोलू लागला, आई, एकदा सांगितलं ना की माझ्याकडे पैसे नाही आहेत तर नाही आहेत. मी माझ्या मुलांचे बायकोचे खर्च भागवू की तुमचा खर्च भागवू? माधवीचा चांगलाच अपमान झाला होता. ती डोळ्यातील अश्रू पुसत घरी आली होती. घरी येऊन जेव्हा तिने मनोहररावांना हे सर्व सांगितलं तेव्हा मनोहररावांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि मग बायकोला बोलू लागले, आपण या परिसरात एक छोटंसं दुकान सुरू केलं तर रोजच्या दैनंदिन जीवनात लागणाऱ्या गोष्टी आपण त्या दुकानात ठेवत जाऊ. मग त्यातून आपल्याला चांगली कमाई होत जाईल. दोन वेळच्या जेवणासाठी जरी पैसे जमा झाले तरी आपल्या म्हातार म्हाताऱ्यासाठी खूप आहेत. माधवी थोडी विचारात पडली आणि मग बोलू लागली, तुम्ही पैशांची काळजी करू नका. माझे हे सोन्याचे कानातले आहेत आणि एक लॉकेट देखील माझ्याकडे आहे. तुम्ही ते विकून दुकान सुरू करा. जेव्हा मनोहररावांनी हे ऐकलं तेव्हा ते बोलू लागले, नाही नको, मी कर्ज घेईन, परंतु तुझे हे सोन्याचे कानातले आणि लॉकेट अजिबात विकणार नाही. परंतु माधवीने मनोहररावांच्या हातावर लगेचच कानातले आणि सोन्याचं लॉकेट ठेवलं आणि बोलू लागली, मी तर आता म्हातारी झाली आहे. मुलं सुना त्यांच्या त्यांच्या घरात सुखी आहेत. मग मला या सगळ्याची काय गरज आहे? मनोहरराव पहिल्यांदा या गोष्टीसाठी नकारच देत होते, परंतु त्यानंतर आपल्या बायकोचं म्हणणं ऐकून बायकोचे दागिने विकून त्यांच्याच परिसरात एक दुकान बनवलं आणि तिथे रोजच्या वापरात लागणाऱ्या वस्तू विकू लागले. त्या परिसरात मनोहररावांना खूप मान सन्मान होता. मनोहररावांना खूप इज्जत द्यायचे. जेव्हा लोकांना समजलं की मनोहररावांनी एक दुकान बनवलं आहे तेव्हा ते मनोहररावांकडूनच सामान घेऊ लागले आणि मग त्यामुळे मनोहररावांची कमाई चांगली होऊ लागली आणि मग त्यामुळे बायकोसोबत अगदी व्यवस्थित आयुष्य घालवू लागले. त्यांची बायको देखील खूप आनंदी होती. मनोहरराव माधवीला बोलू लागले की जर माझी कमाई खूप चांगली झाली तर मग एका वर्षाच्या आत पैसे जमा करून मी तुला तुझे कानातले आणि लॉकेट बनवून देईन. परंतु जेव्हा मुलांना समजलं की वडिलांनी दुकान सुरू केलं आहे आणि चांगलीच कमाई देखील करत आहेत, तेव्हा त्यांच्या कपाळावर आठ्याच तयार झाल्या. ते आता आपल्या वडिलांना जळू लागले. ते आधीपासूनच लालची आणि आळशी होते. सुरुवातीपासूनच ते काहीच काम करत नव्हते. जो काही व्यवसाय त्यांचे वडील त्यांना सुरू करून द्यायचे, 2-3 महिन्यानंतर तो व्यवसाय ते सोडून द्यायचे आणि मग त्यामुळेच आजपर्यंत वडिलांच्या कमाईवर ऐश करत होते.
जेव्हा त्यांच्या लग्नाचं वय झालं तेव्हा दोन्ही भावांनी मनोहररावांना सांगितलं की आम्हाला वेगवेगळी घरं बांधून द्या, आम्ही या घरात राहणार नाही. त्यामुळेच मनोहररावांनी जे काही पैसे गोळा केले होते, जे काही जमवले होते, त्या पैशातून दोन्ही मुलांसाठी वेगवेगळी घरं बांधली आणि त्यांचं लग्न लावून दिलं. परंतु लग्न झाल्यानंतर दोन्ही मुलं त्यांच्या बायकोंचे गुलाम झाले. त्यांनी वेगवेगळ्या घरात त्यांचा संसार थाटला आणि आईवडिलांसोबतचे संबंध तोडून टाकले. इतकंच नव्हे तर घरामध्ये भिंती बनवल्या आणि जेव्हा आता वडिलांच्या रिटायरमेंटचे पैसे देखील संपले आणि घरातील वानसामान देखील संपला तेव्हा दोन्ही मुलं निर्लज्जपणे वडिलांच्या दुकानात गेले. मनोहररावांनी मुलांना जेव्हा दुकानात पाहिलं तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर थोडं समाधानाचं हसू उमटलं. त्यांना वाटलं की कदाचित ती मुलं वडिलांची कमाई, त्यांचं दुकान कसं चालू आहे हे बघायला आले असतील, परंतु असं अजिबातच नव्हतं. मुलांनी घरासाठी लागणारे वानसामान उचललं आणि पैसे न देता तिथून निघून गेले आणि बोलू लागले, पुढच्या वेळेला जेव्हा सामान घेऊन जाऊ तेव्हा एकसाथ संपूर्ण पैसे देऊ. आणि मग हे असं रोजच्या रोज होऊ लागलं. ते लोक यायचे, दुकानातून सामान घेऊन जायचे, परंतु पैशांच्या नावाखाली एक रुपया देखील द्यायचे नाहीत. मनोहरराव तर सुरुवातीला शांत राहिले, परंतु हे जेव्हा वारंवार होऊ लागलं तेव्हा मात्र सामान द्यायच्या आधी मनोहरराव बोलू लागले, मला आधी पैसे द्या. तुम्ही 2-3 वेळा सामान नेलं, त्याचे पैसे देखील तुम्ही दिले नाहीत. माझ्या दुकानातला सामान आता संपत आलं आहे, मलाही दुकानात सामान आणायचं आहे. तुम्ही लोक जेव्हा पैसे द्याल तेव्हाच मी नवीन सामान घेऊन येऊ शकतो. त्यावेळेला त्या परिसरातील आणखी 2-3 लोक तिथे हजर होते. मनोहररावांची दोन्ही मुलं बोलू लागली, काका तुम्ही बघितलं, वडील असे असतात का? बघा, आमच्या वडिलांनी स्वतःचं दुकान चालू केलंय, पण बघा स्वतःच्या मुलांकडून सामानाचे पैसे घेतात. तुम्ही देखील तुमच्या मुलांसोबत असंच करता का? अजिबात होत नाही. आम्ही कधीही आमच्या मुलांकडून पैसे घेतले नाहीत. ती लोकं लगेच बोलू लागली, नाही नाही, आमच्या घरामध्ये तर असं उलट घराचा पूर्ण खर्च आम्ही सर्व मिळून सांभाळतो. मनोहररावांनी जेव्हा हे ऐकलं तेव्हा त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि बोलू लागले की माझ्या मुलांनी माझ्यासोबतचे सगळे संबंध तोडले आहेत. लग्नाच्या नंतर त्यांनी त्यांची वेगळी चूल मांडली आहे. जर यांना इथून सामान घेऊन जायचं असेल तर यांना येथे पैसे देखील द्यायला पाहिजेत, जेणेकरून मला माझ्या दुकानात दुसरं सामान भरता येईल. परंतु दोन्ही मुलं फुकटमध्ये सामान घेऊन तिथून निघून गेले. काही दिवस निघून गेले. मग त्यानंतर मुलांनी एक वेगळाच प्लॅन बनवला.
जेव्हा कधी मनोहरराव संध्याकाळी मंदिरात जायचे तेव्हा जाताना ते समोरच्या दूधवाल्यांना सांगून जायचे की मी मंदिरातून दर्शन घेऊन येतो, तोपर्यंत तू माझ्या दुकानाकडे लक्ष ठेव. आणि त्याच वेळेला मोठा किंवा लहान मुलगा दुकानात यायचा. दूधवाला जेव्हा त्या मुलांना पाहायचा तेव्हा त्याला असं वाटायचं की त्यांचा मोठा किंवा लहान मुलगा दुकानात लक्ष देत ठेवायला आला आहे. परंतु त्या दूधवाल्याला कुठे माहीत होतं की ती मुलं हे मनोहरची मुलं नाही तर दुश्मन होते. वडिलांना अक्षरशः भिकेला लावणार होते. ते दुकानाच्या गल्ल्यातून काही काही पैसे घेऊन जायचे. एके दिवशी असं झालं, 2-3 दिवस असं झालं, तेव्हा मनोहररावांना गल्ल्यातील पैसे कमी वाटायला लागले. परंतु हळूहळू तर सगळेच पैसे गायब होऊ लागले. मनोहररावांना दूधवाल्यावर संशय आला की कदाचित तोच माझ्या गल्ल्यातून पैसे काढत असेल. एका वेळेला तर त्यांनी त्या दूधवाल्यासोबत भांडण देखील केलं. परंतु तो बोलू लागला की तुम्ही मंदिरात गेल्यानंतर तुमची मुलं येथे येतात आणि मग त्यामुळे मी देखील अगदी निर्धास्त होऊन आतमध्ये जातो, त्यामुळे त्यानंतर काय होतं मला कसं माहीत असणार. आणि मग त्यामुळे मनोहररावांना समजून चुकलं होतं की हे सर्व पुन्हा एकदा त्यांची मुलं करत आहेत. ते दुकान तर पूर्णपणे रिकामे झाले होते. आता थोडं फारच सामान शिल्लक राहिलं होतं, तेच विकून एक वेळच्या जेवणाचा जेमतेम भागत होतं. घरातील वानसामान देखील संपलं होतं. माधवी देखील खूप टेन्शनमध्ये होती. एक दोन वेळा ती मुलांकडे गेली आणि बोलू लागली, थोडे पैसे द्या जेणेकरून दुकानात काही सामान भरता येईल. परंतु मुलं बोलू लागली, आम्ही कुठून पैसे देणार? आम्हाला विचारून तुम्ही दुकान उघडलं होतं का? आमच्याजवळ तर एक रुपया देखील नाही. मनोहरराव मुलांना रागाने बोलू लागले की तुम्ही चोरून चोरून माझ्याकडून सामान घेऊन जाता, पैसे देखील घेऊन जाता, तेच माझे पैसे मला परत द्या. परंतु दोन्ही मुलांनी बिलकुल ऐकलं नाही. उलट आईवडिलांना उलटसुलट शिव्या देऊ लागले आणि धक्के मारून घराच्या बाहेर काढलं. दुकान पूर्णपणे रिकामं झालं होतं. जे थोडाफार सामान शिल्लक राहिलं होतं त्यातून त्यांनी स्वतःसाठी जेवण विकत घेतलं. आता तर अशी परिस्थिती आली होती की दुकानांमध्ये एक रुपयाची देखील वस्तू शिल्लक नव्हती. दुसऱ्या दिवशी मनोहररावांनी त्यांचं ते दुकान बंद केलं. लोक सकाळ सकाळ जेव्हा सामान घेण्यासाठी दुकानाजवळ आले तेव्हा त्यांनी दुकान बंद पाहिलं. त्यांच्या मुलांना देखील आईवडिलांची खूप खिल्ली उडवली की बरं झालं वडिलांचे दुकान बंद झालं, नाहीतर उगाचच रुबाब आणून फिरत होते की मी स्वतः कमावतोय आणि मुलं मात्र अशीच रिकाम टेकडी बसले आहेत. त्यांनी तर एक आठवडा आईवडिलांच्या घराकडे नजर देखील फिरवली नाही.
ज्यामुळे त्यांना समजू शकेल की शेवटी त्यांचे आई-वडील गेले तरी कुठे. जेव्हा 1-2 आठवडे दुकान बंदच होतं तेव्हा लोक येऊन महेश आणि रमेशला विचारू लागले की आम्हाला हे दुकान भाड्याने पाहिजे आणि याचं आम्ही भाडं देऊ. तेव्हा त्यांनी लगेचच त्या लोकांचा प्रस्ताव मान्य केला, कारण ते दोघे होतेच आधीपासून लालची. जेव्हा दुकानाची चावी घेण्यासाठी ते दोघे आईवडिलांच्या घरी आले तेव्हा घर पूर्णपणे रिकामं होतं. घरामध्ये आई-वडील हजर नव्हते. महेश बोलू लागला, काळजी करण्याची काहीच गरज नाही, आपण दुकानाचं कुलूप तोडून नवीन कुलूप लावू. ते लोक दुकानाजवळ आले. दुकानाजवळ येऊन जेव्हा दुकानाचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तेव्हा दरवाजा आतून बंद होता. त्यांना आश्चर्य वाटलं की शेवटी हे दुकानाचा दरवाजा आतून बंद कसा असेल. त्या सगळ्यांनी मिळून तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. जेव्हा दरवाजा उघडला गेला तेव्हा आतील दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. मनोहरराव आणि मनोहररावांची बायको माधवी तिथेच दुकानात जमिनीवर पडलेले होते. मुलं त्यांच्याजवळ गेले आणि त्यांना बघू लागले. परिसरातील लोकांनी जेव्हा ते पाहिलं तेव्हा त्यांनी मुलांना हात लावण्यास मनाई केली आणि पोलिसांना खबर दिली. पोलीस आले तेव्हा त्या दोघांनीही मनोहर आणि माधवीच्या मृतदेहाला उचललं आणि दवाखान्यात घेऊन गेले, जिथे समजलं की 3 दिवसांपूर्वीच दोघांचाही मृत्यू झाला आहे आणि दोघांचा मृत्यू उपाशी राहिल्यामुळे झाला होता. मनोहररावांचा तर हार्ट फेल झाला होता, तर माधवीच्या डोक्याच्या शिरा फुटल्या होत्या. मुलाने जेव्हा हे पाहिलं तेव्हा एक प्रकारे त्यांना स्वतःचीच लाज वाटू लागली. आई वडील 3 दिवसांपूर्वीच मेले होते. परिसरातील सगळी लोक एकत्र आले. प्रत्येकजण मुलांना प्रश्न विचारत होते की तुम्हाला कसं ठाऊक नाही, तुमचे आईवडील अगदी मृत अवस्थेत 3 दिवस दुकानात पडून होते आणि तुम्हाला कसं ठाऊक नाही? मुलं शांत होती, कारण शेवटी ते बोलणार तरी काय होते. त्यांनी तर आपल्या आईवडिलांसोबतचे सगळे संबंध तोडून टाकले होते. त्यांनी आपल्या आईवडिलांचे अंत्यसंस्कार केले. काही दिवस तरी आजूबाजूचे लोक त्यांच्या घरी यायचे आणि मग त्यानंतर प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात रमून गेले. त्यानंतर पुन्हा एकदा काही गिराईक ते दुकान भाड्याने घेण्यासाठी मनोहररावांच्या मुलांपाशी आले. मुलांनी देखील ते दुकान भाड्याने दिले. परंतु आश्चर्याची गोष्ट ही होती की त्या दुकानात कोणताही दुकानदार एक आठवड्यापेक्षा जास्त दिवस टिकलाच नाही.
ते बोलायचे, खूपच विचित्र दुकान आहे, एक रुपयाचं देखील सामान विकलं जात नाही, उलट नुकसानच होत आहे. आणि मग त्यानंतर हे दुकान घेण्यासाठी कोणीही गिराईक येत नव्हतं, कारण की त्यांना असं वाटायचं की ही जागा खूपच अपशकुनी आहे. या दुकानात मनोहरराव आणि त्यांच्या बायकोचा मृतदेह मिळाला होता. रमेश आणि महेशने ती जमीन तशीच सोडून दिली आणि स्वतःच्या आईवडिलांच्या घराला भाड्याने दिलं. परंतु तिथे देखील त्या घरामध्ये कोणीही जास्त दिवस राहू शकला नाही. हळूहळू त्यांची अवस्था खूप वाईट होत गेली. जेव्हा जेवणासाठी खाण्यासाठी काही सामान शिल्लक राहिलं नाही तेव्हा त्यांनी त्यांच्या घरातला काहीसा भाग विकला. परंतु ते देखील पैसे जेव्हा संपू लागले तेव्हा त्यांनी कर्ज काढून व्यवसाय सुरू करण्याचं ठरवलं. परंतु कोणत्याही व्यवसायात त्यांना यश प्राप्त होत नव्हतं. बायको भांडण करायची ते वेगळंच आणि सोबत त्यांची मुलं देखील व्यसनाधीन झाली होती. त्यांना वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं लागली होती. त्या व्यसनामुळे त्यांनी ती तर एकदमच वेडीच झाली होती. जेव्हा महेश आणि रमेश मुलांना समजवायचे तेव्हा ती मुलं त्यांना शिव्या द्यायचे, सोबत मारायचे देखील. मुलांच्या वागण्यामुळे महेश आणि रमेश तर हैराण होऊ लागले. आता त्यांना जाणवू लागलं होतं की त्यांनी त्यांच्या आई वडिलांसोबत खूप चुकीचं केलं होतं. जे काही ते त्यांच्या वडिलांसोबत करत आले होते आज ते सर्व त्यांच्यासोबत घडत होतं. दोघांनाही खूप साऱ्या आजाराने ग्रासलं होतं. प्रत्येक वेळेला त्यांच्या शरीरात फक्त आणि फक्त इंजेक्शन दिलं जात होतं आणि त्यामुळे त्यांना असह्य अशा वेदना व्हायच्या. खूप साऱ्या डॉक्टरांकडून उपचार करून घेतले, परंतु त्यांना अजिबातच आराम मिळत नव्हता. ते इंजेक्शन इतक्या जोराने त्यांच्या शरीरात जायचं की त्यांना त्यामुळे असह्य वेदना व्हायच्या आणि त्याच वेदनेमुळे ते त्यांच्या शरीराचे अगदी लचके तोडायचे. परिसरातील लोकांचं असं म्हणणं होतं की 4-5 वर्षापूर्वी त्यांचा तडफडून मृत्यू झाला. त्यांच्या बायका त्यांच्या मुलांना घेऊन कुठे गेले कुणास ठाऊक. आणि मग त्यामुळेच मनोहरराव आणि माधवीचं घर असंच पडीक राहिलं. तर मग मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन स्टोरीज रोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.